तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैवलासं विठ्ठलं चिंतयामि.
दमाने म्हणायचं सांगितलेलं आहे ना तुला.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी सिंहासनस्थं पदं तेजस्फुरति प्रदेशं वेदेंद्रादिदैवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
केवल इकडे पडशील खाली.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
वही कशाला घेतली? पाठ केलंय ना?
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन जरा झालो चराचरी. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ, गोमटी मुखी अमृताची वाणी देह देहाची.
ते ओम नमो ज्ञानेश्वर अख्खा अभंग म्हण म्हणले होते ना तुला.
नको, मला अर्धच वाटे.
नाही, मी तुला शेवटचं चरणच येत नाही सांगते ना मी. हां.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास
त्याची आस पुरवावी.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ, गोमटी मुखी अमृताची वाणी देह देहाची कारणी.
देहाची नाही,
देवाची कारणी. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, मानवता, उदारता या सर्वांनी संपन्न असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आहे. अभंगामध्ये महाराज ने नियम आहे, बीज बोये बबूल का आम कहा, बीज बोये बबूल का आम कहा से खाय. जर झाड बाबळीचं लावलं आणि किती दिवस पाणी घातल्यावर आंबे लागतील? आंबे पाणी घालणारा मेला तरी आंबे लागणार नाही, कारण झाड बाबळीचं आहे. अशीच एक घटना घडली, ती म्हणजे पुराणामध्ये हिरण्यकश्यपू म्हणजे बाबळीचं झाड आणि भक्त प्रल्हादासारखी गोडी जन्माला आली का? ही पुण्याई हिरण्यकश्यपूची नव्हे तर माता कयाधूची. ज्यावेळेस इंद्र माता कयाधूला चोरून नेऊ लागला, तेव्हा नारद महर्षी म्हणतात, थांब इंद्रा, ती एक महान पतिव्रता आहे, ती शाप देईल तुला, शाप देऊन भस्म करेल तुला. तेव्हापासून कयाधू माता नारद महर्षींच्या आश्रमावर राहू लागल्या. तेथे सतत नामस्मरण चालू होते, श्रीमद नारायण नारायण नारायण. ज्ञानोबाराय हरिपाठा याचा परिणाम गर्भामध्ये असलेल्या पुत्रावर झाला. ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सांगतात, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला दला कृष्णदाता. जर पुत्र उदार जन्माला आला तर कुळाची पुण्याई, जर पुत्र श्रीमंत जन्माला आला तर पुत्राची पुण्याई, जर पुत्र विद्वान जन्माला आला तर बापाची पुण्याई, जर पुत्र गुणवान जन्माला आला तर आईची पुण्याई. म्हणजे पुत्र उदार, श्रीमंत, विद्वान, गुणवान पाहिजे असेल तर बीज कसं लागतं? शुद्ध. हेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी.
विठ्ठल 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 विठ्ठल. आज प्रत्येकाला आज प्रत्येकाला वाटतं, आज प्रत्येकाला वाटतं कुठं, आज प्रत्येकाला वाटतं ज्ञानोबाराय, तुकोबाराय, शिवराय जन्माला यावेत, पण कुठंतरी जनाई मुक्ताई जनाई.
Thank you, thank you, धन्यवाद.
आज प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजीराजे जन्माला यावेत, ज्ञानोबाराय तुकोबाराय जन्माला यावेत, ज्ञानोबाराय जन्माला यावेत. अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे, दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजीराजे जन्माला यायला वेळ लागणार नाही हो, पण कुठंतरी मीराई मुक्ताई जनाई जन्माला घाला.
रामकृष्ण.
पुत्र गर्भवासामध्ये असतानाच कधी माझा पुत्र जन्माला येईल आणि कधी तो या शिवनेरीच्या कड्या कप्यारी तो लढेल असं स्वप्न पाहणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांचा विवाह 1605 या दिवशी शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. त्यांना दोन पुत्र झाले. थोरले पुत्र संभाजीराजे व धाकटे पुत्र छत्रपती शिवाजीराजे. संभाजीराजांची जबाबदारी शहाजीराजांवर आली व छत्रपती शिवाजीराजांची जबाबदारी राजमाता जिजाऊंवर आली. रामायणातील, महाभारतातील शूरवीरांच्या गोष्टी राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांना सांगू लागल्या. आजची आई मुलाला म्हणते, वयाचं 16वं वर्ष धोक्याचं, पण ज्ञानोबारायांनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
तोरणा किल्ला जिंकला.
तोरणा किल्ला जिंकला. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्ते खानाची बोटे छाटतात, तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाला म्हणते, माझी मुलगी सापडत नाही, तिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी तर नेली नसेल. तेव्हा शाहिस्ते खान म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काहीही करू शकतात, पण आई बहिणीच्या पदराला हात लावू शकत नाही. आई बहीण जेव्हा औरंगजेब जेव्हा औरंगजेबाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी कळते, तेव्हा तो आपल्या खुदाकडे हात करतो आणि म्हणतो, "हे खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला दुनिया का सबसे बड़ा योद्धा तुम्हारे पास आ रहा है." म्हणजे दुश्मन सुद्धा आपल्या राजाच्या चारित्र्याची
साक्ष देतो.
साक्ष देतो. असा राजा होणे नाही, असा राजा फक्त, असा राजा होणे नाही.
एकच होऊन गेला शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आला.
एकच होऊन गेला, ते म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा ते.
म्हण ना, म्हण ना, म्हण ना.
मिर्झा राजे जयसिंग सोबत
पुरंदरचा तह झाला.
मिर्झा राजे जयसिंग सोबत पुरंदरचा तह झाला, तेव्हा 23 किल्ले व 4 लाख खुणांचा प्रदेश गेला. यांना याचं मातीचे किल्ले गेले याचं दुःख नव्हतं, पण त्यांच्यासोबत, त्यांच्या किल्ल्यांसोबत आपला पोटचा पुत्र गेला याचं महाराजांना खूप दुःख होतं. पण त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असे लढले की 350 किल्ल्यांवर भगवा फडकवला, भगवा फडकवला. जेव्हा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली, तेव्हा संभाजी राजांना त्यांनी मथुरेत ठेवले आणि रायगडाकडे निघाले. आणि जेव्हा ते रायगडावर पोहोचतात तेव्हा राजगडावर पोहोचतात तेव्हा राजमाता जिजाऊ त्यांना म्हणतात, "बाळ शंभूराजे कुठे आहेत?
राजगडावर पोहोचतात.
बाळ शंभूराजे कुठे आहेत?" तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज शांत बसतात. त्याच्यानंतर राजमाता जिजाऊ पुन्हा एकदा म्हणतात, "सांगा राजे, बाळ शिवबाराजे कुठे आहेत?" तेव्हा बाळ शंभूराजे कुठे आहेत?
बाळ शंभूराजे.
तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, बाळ शंभूराजांचं येताना निधन झालं. असा कोणचा बाप असेल जो मुलगा जिवंत असताना मुलाच्या निधनाची बातमी देईल आणि त्याचे सर्व क्रिया कर्म करेल, क्रिया कर्म करील. आणि जेव्हा राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांना विचारतात, "राजे, आता तुमच्यासाठी
राज्याभिषेक करणे गरजेचं आहे.
गरजेचं आहे." तेव्हा छत्रपती शिवाजी राजांसाठी हत्ती, घोडे, पालख्या तयार केल्या. तेव्हा एक इंग्रज अधिकारी म्हणला, छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही हे दोन मोठे हत्ती राजगडावर आणलेच कसे? दोन मोठे हत्ती राजगडावर कसे येते?
रायगडावरती.
रायगडावर कसे येते? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, आम्ही हत्तीचे पिल्ले आणले होते, तेव्हापासून हे रायगडावर आहे. तुम्ही आजही रायगडावर जाऊन बघा, हत्ती तलाव दिसेल. म्हणून माझ्या राजाचं प्राण्यावर जितकं प्रेम होतं तितकं माणसावरही होतं. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज 32 मन सोन्याच्या सिंहासनावर बसतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा निघू लागले, अश्रुधारा निघू लागले. तेव्हा राजमाता जिजाऊ म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्या डोळ्यातून हे अश्रू कसे? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, मला हे 32 मन सोन्याचं सिंहासन नाही, मला ते बाजीप्रभू देशपांडे, रायाजी बांदल दिसत आहेत. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं असं म्हणणारे तानाजी मालुसरे व स्वराज्यासाठी ज्यांनी बलिदान दिले आहे ते सगळे मावळे मला दिसत आहेत. आणि हे मावळे म्हणजे देशासाठी लढले, जे देशासाठी लढले म्हणजे ते मावळे. माणसाच्या जन्माला आल्यानंतर माणसाने देशासाठी जगावं किंवा धर्मासाठी जगावं किंवा देवासाठी जगावं. संत म्हणजे देवासाठी जगले. हेच महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. छान, मस्त. बोला आता सगळ्यांना, इथून पुढचे दोन चरण उद्या म्हणून दाखवेल म्हणा.
हा, इथून दोन पुढचे.
हां, तर कृष्ण आता शिबिरात जाऊन आला. कृष्णाने शिबिरात एक कीर्तन केलं, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय.
आणि आता माझं मुंबईला एक कीर्तन आहे.
हा, आता तो मुंबईला कीर्तन करणार आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या अभंगावरती. आणि मुंबईचे सगळे चाहते शिवाजी महाराजांचे चाहते आहेत आणि आम्ही पण शिवाजी महाराजांचे चाहते आहोत सगळेच, अख्खी फॅमिली. तर मग ते शिवाजी महाराजांवरतीच बसवलं शुद्ध बीजापोटी. तर सगळ्यांना जय श्रीकृष्ण, गुड नाईट, शुभरात्री.
कौला बोलायचं का?
कौला बोलायचं का नाही तर कौ बसून बसती पुन्हा, मला बोलायला दिलं नाही. चल बाळा, पटकन बोलून घे. आमच्या कैवल्यासोबत दोन शब्द बोला. ही पिलू. हो, नाही तर मग ती म्हणती मला बोलून दिलं नाही. बोल आता, तुला काय बोलायचं?
काय बोलू?
ते गालाला काय लागलं बघ. हां, बोल.
काय बोलू?
हाय कर आता सगळ्यांना.
हाय.
हां, बोल आता, तुझ्यासाठी ठेवले.
काय म्हणू?
अभंग म्हण एखादा.
गोपाळ.
रूप पाहता लोचनी.
हा मग.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोली म्हणून विठ्ठली आवली. बहुत सुकृताची जोली म्हणून विठ्ठली आवली. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल.
आता हेच अभंग किती दिवस म्हणणार आहे तू? काही प्रगती दाखवती का नाही तुझ्यात? काही प्रगती दिसती का नाही? हा.
दिसती.
काय दिसती प्रगती? किती दिवस झाले एवढाच अभंग म्हणती?
माय जगन्नाथ.
माये जगन्नाथ.
हा.
अवघे चित्र आनंदाचे आता चरणी जगन्नाथ चित्त ठेवले.
ते तिला येतंय, ते आधीपासून येतंय.
ती आधीपासूनच येतोय ना तुला?
अवघाचे संसार.
बरं, तिला अवघे चित्र लोके म्हणू दे एकदा. हा, म्हण.
अवघे चित्र लोके आनंदाचे आता. अवघे चित्र लोके आनंदाचे आता. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चित्त ठेले. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
एका जनार्दनी.
एक जनार्दनी एकपणे उभा, एक जनार्दन.
आवाजाला काय झालं? जेवण केलं नाही काय? हा, भूक लागली?
हं?
आवाज कसं आहे, इतका खोल गेलाय?
खोल.
हं? हा, एका जनार्दनी एकपणे उभा म्हणा.
एक जनार्दनी एकपणे उभा, एक जनार्दनी एकपणे उभा. चैतन्याची शोभा शोभत असे, चैतन्याची शोभा शोभत असे. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अवघाचे संसार येतं का?
हा.
म्हण.
नको नको.
अवघाचे संसार सुखाच करीना.
दुसरी चाल म्हण ना, दुसरी.
कोणची?
दुसरी कोणती पण म्हण. हं?
कसा बसलाय?
घसा बसलाय का?
हम्म.
कृष्णा म्हण गवळण एखादी शिबिरा शिकवलेली. कृष्णाच्या पाठीमागं म्हणशील का? हं? हाय.
कोणची म्हणू?
म्हण लवकर.
कोणची?
काय मगाशी म्हणत होता ना यशोदे.
हा ते अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग. अगं
यशोदे तुला भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
चिखलाचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग. चिखलाचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग.
अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
सोन्याचा महादेव
सोन्याचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग. सोन्याचा महादेव केला ग, चोराने चोरून नेला ग.
अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
अगं यशोदे
तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
दगडाचा महादेव केला ग, तिथंच बसून राहिला ग. दगडाचा महादेव केला ग, तिथंच बसून राहिला ग.
अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. छान. अजून नाही शिकवले काही? हं? लाजू नको, लाजू नको.
नको.
काय काय शिकवलं शिबिरात सांग ना आम्हाला.
नको, सांगितलं तुला.
बरं, मग सगळ्यांना जय श्री कृष्ण म्हणा, गुड नाईट म्हणा.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्री.
गुड नाईट नाही, जय श्रीराम.
जय श्री कृष्ण.
जय
श्री कृष्ण.
बस मग.
म्हणायचं.
काय म्हणायचंय?
काय म्हणायचं?
कधी म्हणा.
म्हणती म्हण ना, काय म्हणायचं?
म्हणत नाही, लवकर म्हणून घे.
काय म्हणू?
3 सेकंद आहेत फक्त तुझ्याकडे, 5 आहेत.
तुझ्याकडे 5 सेकंद आहे. 5 सेकंदाच्या आत तुला आठवलं पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, लास्टचा आहे हा?
हम्म, हम्म. 5.
पाच. चल झाले. बरं, अजून 5 सेकंद देतो हा. एक, दोन.
नाही. गवळण.
हा, म्हण. कोणती गवळण म्हणते?
कन्हैया लागला.
हा.
ती येते ना.
ती किती दिवसापासून ती येते तुला?
दुसरा चला, पाच माणूस तो.
Good night, good night, good night, good night. उद्या उद्या म्हण बाळा, आता उद्या.
एक.
बघ पटकन एक 2 मिनिटामध्ये कैवल्य गवळण म्हणून दाखवते. एक 2च मिनिटं थांबा. म्हण बाळा. हम्म.
कंची होती.
कन्हैया लागला. हा.
कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला मला.
त्याच्यात मला मला आहे का?
कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला मला.
मला येत. अगं एकदा छान मला.
एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्ण जनाला. एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्ण जनाला. सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला
गुड नाईट म्हणतात आता सगळेजण. गुड नाईट म्हणून टाक आता.
तुझा रे छंद मला मला मला.
गुड नाईट करतेत ना कवळे सगळं.
तुझा रे छंद मला मला.
आता गुड नाईट कर सगळ्यांना.
Tata, good bye, bye bye.
Good night.
Good night, thank you. तुम्ही सगळेजण live आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार.
Thank you. Thank you.